मग काय सांगाल, लवकरच आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, काय सांगाल याबाबत?
खरं तर लवकर म्हणता नाही येणार, 3 वर्ष झाली आणि आता पुन्हा 4 महिने म्हणजे जवळजवळ 3.5 वर्ष या निवडणुका होतात आहे. या काळामध्ये amravati जवळजवळ 10 वर्ष मागे गेला आहे. अंतर्गत रस्ते, नाल्या, साफसफाई, बगीचे, त्या भागातली होणारी इतर व्यवस्था ही सगळी कोलमडल्या गेलेली आहे. आणि म्हणून सामान्य जनतेला या 3.5 वर्षात जे भोगावं लागलं ते आजपर्यंत कधी भोगायचं काम पडलं नाही. साधा मृत्यूचा दाखला, जन्माचा दाखला आणायला 2-2 महिने वेट करावं लागलं, त्यांना कुठल्याही प्रकारचा आधार त्या ठिकाणी मिळत नव्हता. आणि आजही अशी स्थिती आहे की स्वच्छतेची तक्रार करायची तर कोणाकडे करायची? आणि एका अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकशाही संपुष्टात आली होती आणि चंद मुठ्ठीभर ठेकेदारांच्या हाती amravati महानगरपालिकेचं प्रशासन गेलं होतं आणि निकृष्ट प्रकारचं काम आणि तिजोरीवर लक्ष ठेवून काम करणं सुरू होतं. आम्ही सुप्रीम कोर्टाचे खऱ्या अर्थाने आम्ही आभार मानतो की त्यांनी तातडीने निवडणूक घेण्यासंदर्भातले आदेश केले आहेत. त्यामुळे या निवडणुका लवकर व्हाव्यात, त्याच्या ज्या काही पद्धती ठरल्या आहेत, प्रभागाची रचना आहे त्या लवकर कराव्या. यामुळे सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. टॅक्सेशनच्या संदर्भातही आहे की नेमकं अजूनही कन्फ्युजन आहे की आम्ही जो नवीन टॅक्स भरला आहे तो आम्हाला जुन्या ह्याच्यात लागून येईल, त्याचे पैसे वळते होईल का? अनेक समस्या आहेत, अनेक लोक आमच्याकडे येतात आणि म्हणून या निर्णयामुळे सामान्य जनतेला दिलासा आणि कामं सांगण्याचा हक्काचा माणूस त्यांना नगरसेवकाच्या निमित्ताने मिळणार आहे. मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो आणि लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी अशी माझी अपेक्षा आहे.
आपली कशा पद्धतीची तयारी यावेळेस?
नाही, यावेळी तर जे लोक निवडणुका आहेत, राजकारणात आहेत, ते तर निवडणूक लढणारच आहेत. आणि माझा प्रभाग आणि माझा एकूण सगळा परिसर हा माझा अतिशय जवळचा आहे आणि म्हणून ती रचना कशी होते त्याच्यावर आपण पुढची वाटचाल ठरवू. पण आम्ही आजही जनतेच्या संपर्कामध्ये आहेत आणि अजूनही आम्ही जनतेला त्याच पद्धतीने दिलासा देण्याचा प्रयत्न करतो.